नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं नवीन व्हिडिओमध्ये. आज तुम्हाला दाखवणार आहे आपलं गावाकडचं वातावरण कसं असतं ते बघा. संध्याकाळच्या टायमिंगचा विषय काय आहे. हे आपलं इथं दारामध्ये लावलेलं झाड आहे हिरवं, कसलं हिरवंगार वाटतंय बघा मस्त. आणि इकडे बी तुम्ही असं बघू शकता, खाली जे समोर दिसत आहे तिकडं खाली ते उजनी धरण आहे आमचं. ही आपली गाडी दारात लावलेली, ही दुसरी गाडी. आणि मस्तपैकी मी स्लॅबवरती आलेलो होतो, म्हणलं एक तुम्हाला व्हिडिओच बनवून टाकावा यूट्यूबवरती. आणि दुसरं महत्त्वाचं काय माहिती आहे का दोस्तांनो, <clears throat> एकदम असं म्हणजे हो का मस्त असतं, फ्रेश वातावरण असतं. संध्याकाळचे आता जवळपास किती वाजले ते माहिती आहे का? 7 वाजले ते, म्हणजे 6:30 वाजले ते. आणि हे काय झालं, मी टकाल का केलं आहे, हे तोंडावरती कान्या आलत्या आणि डोक्यात बी कान्या आलत्या. मला बारक्यापणी कान्या आल्या नव्हत्या, मग ती कान्या जास्त डोक्यात यायला लागल्या, मग त्याच्यासाठी हे घरचे म्हणले टाकालच कर. तुम्ही दाखवतो तुम्हाला इकडचं बी पाठीमागचा बी बॅकग्राऊंडचा. नाही राव, हे स्विच होत नाही कॅमेरा. नवीन आहे आपला पहिलाच ब्लॉग आहे हे, म्हणजे असला फेस व्ह्यूचा. बघू शकता ही जे आहे असं इकडे व्ह्यू आहे. तुम्हाला मी गावाकडचं सगळं असं व्हिडिओ दाखवण्याचा, म्हणजे थोडक्यात ब्लॉग दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आता यूट्यूबवरती. तर काय झाला विषय, संध्याकाळचा टाईम होता, असं सहजच म्हणलं एक व्हिडिओ बनवावं म्हणून केलेला आहे, बाकी काय नाही. पण पावसाचं मस्त असं वातावरण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि असंच नॅचरली हेल्दी वातावरण असतं गावाकडं, ऑक्सिजन मोकळा, हवा एकदम अशी थंड येते, एकदम असं कसं फुल असं एनर्जेटिक वातावरण राहते. तुम्ही बघू शकता सगळं हिरवंगार झाडी झुडपं डोंगर, इकडं काय मस्त आहे सगळं. तिकडं खाली उजनी, एकदम असं कूल असं वातावरण असतं. तुम्ही वरनं बघू शकता महाभारत नसती पाखरं चालले त्यांच्या त्यांच्या घरी. आता संध्याकाळचा टाईम झाला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा. पहिलं मी व्हिडिओ टाकले तर यूट्यूबला भरपूर, पण एक असा बी ट्राय करावा म्हटलं, चला एक आपलं आठवण म्हणून राहतं, त्याच्यासाठी यूट्यूबवरती मी व्हिडिओ टाकणार आहे. नक्कीच तुम्ही बघा, थोडा सपोर्ट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.